रात्री काळोखात जंगलाच्या मध्यभागी दुचाकीस्वाराच्या समोर अचानक आशियाई सिंह आला. त्याची एकच चूक, ती म्हणजे त्याने गाडीचा हॉर्न देताच. पुढे काय घडलं पाहण्याआधी एएम मराठी न्यूजला जरूर सबस्क्राईब करा. हे खूप भयंकर आहे. व्हायरल व्हिडिओमध्ये पाहूच शकता, सर्वत्र काळाकुट्ट अंधार पसरलेला आहे आणि दुचाकीस्वार केवळ त्याच्या बाईकच्या हेडलाईट्सच्या प्रकाशामध्ये जंगलातून जाणाऱ्या पायवाटेने गाडी चालवताना दिसत आहे. अचानक त्याच्यासमोर एक भव्य आशियाई सिंह अंधारातून बाहेर पडतो आणि दुचाकीस्वाराच्या जवळ येतो. त्या क्षणी सिंहाला पाहून घाबरून जाण्याऐवजी बाईकस्वार संयम ठेवतो आणि सिंहाला जवळ येऊ देतो. हे दृश्य मनुष्य आणि पशु यांच्यातील परस्पर आदर दर्शवते. दरम्यान सिंह देखील कोणताही धोका पत्करण्याऐवजी शांतपणे जवळच्या भिंतीवर झेप घेतो आणि दुचाकीस्वाराला त्रास न देता आपल्या मार्गाने निघून जातो. व्हायरल व्हिडिओ शेअर करताना कॅप्शनमध्ये मानव आणि वन्यजीव यांच्यातील सहअस्तित्वाच्या महत्त्वावर भर देतात. त्यांनी कॅप्शनमध्ये लिहिलंय की रस्त्यावर एका बाईकचा सामना आशियाई सिंहाशी होतो. फक्त गीरच्या जंगलात आढळणारा हा भव्य प्राणी शांतपणे निघून जातो.